आई.
येस. ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अकरावी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेतील भोंगळ कारभार बंद करा, ठाकरे गट युवा सेनेची मागणी. महाराष्ट्र शासनातर्फे यंदा अकरावी प्रवेशासाठी केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली असून या प्रवेश प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांना राज्यातील कोणत्याही महाविद्यालयात प्रवेश घेता येणार आहे. ही प्रवेश प्रक्रिया विद्यार्थी व पालकांना मनस्ताप देणारी ठरत असल्याचं मत kolhapur Shiv Sena युवा सेनेनं व्यक्त केलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज kolhapur युवा सेनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक अधिकारी महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने म्हणाले,
अकरावीची जी आत्ताची केंद्रीय पद्धतीनं ॲडमिशन प्रोसेस जी चालवली आहे ती खरोखर बघितली तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना मनस्तापी आणि त्रासदायक पद्धतीनं बनत चालली आहे. तुम्ही बघितला तर तो जो सर्व्हर आहे तो पूर्णपणे डाऊन आहे. त्याच्यामध्ये पालक आणि विद्यार्थी त्यात नाव नोंदवायला गेले तर चार चार तास थांबावं लागतात. काही विद्यार्थी कडेकपारी ग्रामीण भागातून येतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्याकडे नेट कॅफेची सोय अजिबात नाही आहे, त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल देखील नाही आहे, मेल आयडी नाही आहे. यामध्ये त्यांनी काय करायचं? आज आम्ही यासाठी शिक्षण उपसंचालकांना निवेदन दिले की या जो आता हे तुमचा गलथान कारभार चालू आहे हा थांबवा आणि ज्या पद्धतीनं पूर्वी ज्या पद्धतीने ऍडमिशन पद्धत होती शहरातलं शहरात, जिल्ह्यातलं जिल्ह्यात, त्या पद्धतीने करावं. विद्यार्थ्यांना सुरळीत मार्ग करून द्या. येणाऱ्या चार दिवसात ही जर पद्धत त्यांनी केली नाही तर आम्ही शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना घेऊन यासाठी जनआंदोलन उभं करू.
आम्ही सांगितलेल्या सर्व मुद्द्यांवर योग्य ती कारवाई केली नाही तर युवासेना लोकशाही मार्गाने राज्यव्यापी आंदोलन करेल, असा इशारा युवासेनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी चैतन्य देशपांडे, बंडा लोंढे, सनराज शिंदे, सुमित मेळवंकी, ओंकार मंडलिक, अक्षय घाडगे, कीर्ती जाधव, अभिषेक दाभाडे, प्रथमेश देशिंगे, शुभम पाटील, संकेत गुरव, आदित्य शेटके आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.